श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या दर सोमवारी शिवामुठीचे व्रत करून शिवलिंगावर मूठभर धान्य वाहण्याची एक प्राचीन परंपरा आहे, जिला धार्मिक भाषेमध्ये शिवमुष्टी किंवा शिवामूठ असे म्हटले जाते. श्रावणामध्ये जेवढेही सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारचे शिवामूठ धान्य हे वेगळे असते. आता श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारचं घ्या ना, जो आपण यंदा येत्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला व्रत म्हणून करणार आहोत, तेव्हा आपल्याला शिवलिंगावर पांढरे तीळ हे धान्य शिवामुठीच्या स्वरूपामध्ये वाहायचे आहे. आणि शिवामूठ म्हणून आपल्या हाताच्या मुठीत पकडलेलं धान्य हे तेव्हा फक्त एक धान्य म्हणून राहत नाही, तर त्यामध्ये शिवतत्व जागृत होत असतं. भगवान शिव आपल्यासारख्या अनेक शिवभक्तांनी केलेल्या भोळ्या भाबड्या श्रद्धेपोटी तिथे येऊन सूक्ष्म रूपामध्ये दर्शन देतात, पण प्रत्येकाला हे लक्षात येईलच असे नाही. असो, शेवटी शिवलीला अगाध आहे. दुसऱ्या सोमवारची शिवामूठ पांढरे तीळ असल्याने आपण तिळाचे कोणकोणते उपाय या सोमवारी करू शकतो ते या व्हिडिओद्वारे माहिती करून घेऊया. कुणाकडे तुमचे पैसे अडकले असतील, विवाह जमत नसेल, घरामध्ये क्लेश म्हणजे कलह असतील, भांडणं असतील, काही आजारपण आपल्या घरामध्ये असेल किंवा संततीबद्दल काही समस्या तुमच्या बाबतीत असतील तर त्यावर हा अचूक उपाय म्हणून ठरू शकतो. पण कधी आपण तो मनापासून केला तर.